संयम हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. स्वतःवर विश्वास ठेवला की अशक्यही शक्य होतं. आजचा प्रयत्न उद्याचा अभिमान बनतो. स्वप्न पहा, नाहीतर आयुष्य फक्त चालू राहतं. चांगले विचारच चांगले भविष्य घडवतात. वेळेची किंमत कळली की आयुष्य बदलतं. कष्टांची चव कडू असते, पण फळ नेहमीच गोड अस मिळते. शांत राहणारा माणूसच खरी ताकद दाखवतो. आजचा वेळ वाया घालवला तर उद्याचं स्वप्न अपूर्ण राहतं. Thanks for watching.